घरी आलोय.
माझे
ह्या का आता कृष्णा लय एक्सायटेड झालाय. कृष्णाला काय आणलंय? अरे थांब थांब थांब, हिथं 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 आहे पोरा, हिथं हिथंच उघड. सगळंच ओतू नको लाका, थांबला. कृष्णा लय गडबडल्यावर करू नको.
वा, पिवडीच पिवडीच आता रडल्या.
तुझं नाही ते पिवळीच आहे. ए पिवळीच आहे ते.
झोपेत न उठली उठली.
हो अगं माझं पिलू, अगं माझा झिंगा, अरे माझा वाघ, अरे माझा वाघ तुला आणलंय घालायला.
धर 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 धर, तुझं तुझं. घे की इकडे, घे घे घे. इकडे इकडे.
ही नाही मम्मीच आहे. हा की तुला ही ही कृष्णाला सगळं बाकीचं सगळं कृष्णा. ही कृष्णाचंच कृष्णाचंच.
का व पिवडे?
पिवळीला एकच आणि तुला एकच.
अयो पिवडे, का ग पप्पा का हो?
पिओ पिओ घाल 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 घाल, घालून दाखव, घालून दाखव, घालून दाखव.
धर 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 धर, दादा घालत.
उठ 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 उठा, घालून दाखवा, घालून दाखवा,
झोपेतनं उठली आता. हा हा हा, हात घाल, हात घालायचे, हात घाल, हात घाल.
घालून दाखवा. कसं दिसतंय माझे बाबू, कसं दिसतंय बघू, कसं दिसतंय बघू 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 बघू.
हा टाक की हात, हात घाल की, हात घाल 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 घाल.
अरे माझं पिलू घाल, हात हात घाल, हात घाल, हात घाल, इकडून हात घाल.
स्वेटर घालायचं नाही का?
गुम्यावने बघते माझ्याकडं. हा आलं माझं बाबू, आलं माझा झिंगा, बसलं बाबा राईटच. बघू बघू पप्पाला बघू बघू किती भारी दिसतंय पिलू. आलं माझं पिलू,
हो.
तुला कसं घुलू. आलं माझं पिलू, तुला कसं घुलू.
चडी घालायचं का?
कशी बघते बघ किती. घाल की पॅन्ट घालून बघ की. <laughs> काय बघते पिवड्या. हो कृष्णाने बघ किती घातले आता.
ए एकच एकच.
बघू कृष्णा नीट घाल. ए कृष्णा तायप्पा नीट घाल की, नीट घाल. आणि ही पूजाला येतोय, बसतोय का व्यवस्थित? मस्त बसतोय ना? आणि ती बाकीचे टी शर्ट तीन आणल्या तुला कृष्णा, तुला तीन टी शर्ट आणल्यात बरं का. चला तुमचा एक फोटो काढतो मस्तपैकी, उभा राहा दोघ जण. चला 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 चला, जा जा पिवड्या, फोटो काढायचा तुझा.
चैन तर निघाली, चैन तर निघाली.
हा चेन वय, चेन काय ती नावाला चेन असती.
नाही बसते की बसते.
हम्म जा पिऊ मागचा फोटो काढतो, स्माइल करायचे ऍक्शन म्हणलं की.
थांब थांब थांबा.
हम्म
अयो कसं निघाला हे?
थांब की कृष्णा, बघू बघू कपडे बघू किती दाखव तुझं शर्ट दाखव कसले दाखव काय काय आहे.
थांबा इकडे चेन लावा.
हा हा एक हा एक शर्ट आहे तुझा, हा पिवळा एक रेड, आणि हा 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 घालून दाखव बरं मला कसा दिसतोय हा वाला. हा पण पहिला तो तुझ्या अंगातला काढ.
हा गलम गलम आहे.
पिऊ दाखव इकडे, फोटो काढतो तुझा, फोटो फोटो काढतो. स्माइल कर, स्माइल स्माइल थांब
थांबा हा कर कर.
पिवड्या, स्माइल कर लवकर पटकीन.
खिसा धरा, खिसा एक खिसा खिसा दोन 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 दोन.
पिवड्या पुड्या स्माइल कर की बाबू.
पॅन्टीला नाही इथं आहे.
ए पिलू.
हा, पप्पाकडे बघ, पप्पाकडे बघ.
ऊ कसं बघतय.
हा हा थांबा, खिसा लावा.
ऊ पिवड्याने स्माइल केली, पिवड्याने स्माइल केली.
घाला मग.
पिवड्या इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. उयू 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 कसं दिसतंय रे. अय्यो माग सर, थोडं माग जा, माग जा. हा हा स्माइल कर, स्माइल स्माइल स्माइल.
तोंड दिसणार.
ही ही स्माइल स्माइल ऍक्शन. हसली, हस की ग पिल्या, हस की.
हसले का बघ ती ठाम लावून.
का ग पिवड्या असं बघती पिवल्या? तो कसं बघते माझ्याकडं. आलं माझं बाबूले बघतय. आ बसतोय का?
घालायची का, घालायची का?
बसतोय ना ओके मध्ये बसतोय ना? ओकेच. त्यो नव्हता तुला घाल म्हणलं, ह्यो घाल म्हणलं होतं. ए तात्या, ह्यो घाल म्हणलं होतं. पिवड्या, अय पिवड्या इकडे बघ, पूजा इकडे बघ. अगं माझं पिलो. चला चला बास करा आता, तुमची लय झाली नाटके.
हा घालते.
घाला.
त्याच्यावर जीन्स आहे बघा, आपण जीन्स घालू.